गणेशोत्सवात परभणी फेस्टिवलची कधीकाळी धूम असायची, मात्र दुष्काळ आणि नेत्यांचा निरुत्साह यामुळे परभणी फेस्टिवलमध्ये खंड पडला. मात्र परभणी विधानसभेचे शिवसेना आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी ही परंपरा पुन्हा सुरू केली आहे. खेळापासून अध्यात्म ते सांस्कृतिक पर्वणी परभणीकरांसाठी सुरू केली आहे. या फेस्टिवलची जय्यत तयारी सुरू असून ती तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे.
सुरू केला आहे की आता पाऊस चांगला पडलेला आहे, चांगल्या प्रकारची सुगी होणार आहे. अशा वेळेस कला क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये जे परभणीची सर्व युवक मंडळी आहेत यांना एक चांगलं आदर्श असं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून हा फेस्टिवल आपण आयोजित केलेला आहे. यामध्ये 11 तारखेला सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेस श्री स्वामी समर्थ यांचं आनंदकोटी ब्रह्म एक स्फूर्ती मिळाली पाहिजे, त्यासाठी ललिता बाबर यांचं त्या ऑलिम्पिकमध्ये सहभागी स्वतः होणार आहेत. त्यानंतर त्यांचा परभणीच्या वतीने एक नागरिक सत्कार आपण स्टेडियमला आयोजित केलेला आहे आणि जे विजेते असतील त्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनासुद्धा पारितोषिक.
परभणीकरांना काय आवाहन करणार आहे?
परभणीकरांना मी या निमित्तानं आवाहन करणार आहे की आपण या सर्व फेस्टिवलचा शांततेनं आपण आनंद घेऊया आणि परत एकदा परभणी या जगाला दाखवून देऊया की किती शांत, किती स्वच्छ आणि किती सुंदर आपलं शहर आहे. या निमित्ताने आपण सर्व भारत देशाला दाखवून देऊया.
परभणी शहरातील जिल्हा क्रीडा संकुलावर 11 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता अनंतकोटी या अविस्मरणीय आध्यात्मिक नाटकाने या फेस्टिवलची सुरुवात होणार आहे. 12 सप्टेंबर रोजी जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेला ऑलिम्पिक कन्या ललिता बाबर यांची उपस्थिती राहणार आहे. त्यापाठोपाठ सायंकाळी सिनेतारका हिंदी संगीत महोत्सव होणार आहे, ज्याला आघाडीच्या अभिनेत्री ईशा कोप्पीकर, नेहा पेंडसे, मुग्धा गोडसे, पूजा हेगडे, मानसी नाईक, अमृता पत्की या पहिल्यांदाच परभणीत येणार आहेत.
मी आहे नेहा पेंडसे. राहुल दादा पाटलांनी आयोजित केलेल्या गणेश फेस्टिवल 2016 मध्ये मी येणार आहे तुम्हाला भेटायला. तारीख आहे 12 सप्टेंबर आणि ठिकाण आहे परभणी. बोला गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी मुग्धा गोडसे आणि मी येत आहे परभणीला तुमच्याबरोबर गणेशोत्सव साजरा करण्यासाठी. मी राहुलदादा पाटीलांचे खूप आभार मानते की त्यांनी मला हा मान दिला. लवकरच भेटूयात. गणपती बाप्पा मोरया.
13 सप्टेंबरला जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा होणार आहेत, ज्याला प्रो कबड्डी स्टार राकेश कुमार, ऑलिम्पिकपटू दत्तू बोकनळ हे हजेरी लावणार आहेत. समारोप झी टीव्हीचे लिटिल चॅम्प्स कार्तिकी गायकवाड, आर्या आंबेकर, मुग्धा वैशंपायन, सावनी रवींद्र, रोहित राऊत हे आपली गायनाची कला सादर करणार आहेत. तर हास्य सम्राट दीपक देशपांडे, अजित कोष्टी आपल्या अभिनयाने परभणीकरांना हसवणार आहेत.
अशा या 4 दिवसीय भव्य दिव्य परभणी फेस्टिवलचा परभणीकरांनी आनंद घ्यावा असे आवाहन आयोजक आमदार डॉक्टर राहुल पाटील व शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे.